Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
पोलिस भरतीच्या नावाखाली भावाला भरती करण्याचे आमिष दाखवणाऱ्या व्यक्तीला मानपाडा पोलिसांनी सापळा लावत अटक केली आहे.
या भामट्याने राज्यभरातील अनेक तरुणांकडून पोलीस खात्यात भरती करतो असे सांगून पैसे घेतल्याची माहिती समोर आली आहे. डोंबिवलीत राहणारी एक महिला अरविंद निकम याच्या ओळखीची होती. डोंबिवलीतील उमेशनगर भागातील नीलकमल बंगल्यासमोर राहणारा अरविंद निकम याने महिलेच्या भावाला पोलीस खात्यात नोकरीला लावतो असे आमिष दाखवले आणि महिलेचा विश्वास संपादित करण्यासाठी अरविंदने पोलीस मित्रमंडळाचे एक ओळखपत्र तसेच आरोग्य खात्याचे एक ओळखपत्र दाखवले. मी पोलीस आणि आरोग्य खात्यात कोणाचीही भरती करून त्याला कामाला लावू शकतो असा विश्वास त्याने संबंधित महिलेला पटवून दिला. भाऊ लवकरच पोलीस खात्यात भरती होईल या आशेपोटी ऐंशी हजार रुपये या महिलेने अरविंदला दिले. त्यानंतर पंचावन्न हजार रुपयांचा एक महागडा मोबाईल देखील घेऊन दिला. परंतु अनेक दिवस उलटून देखील भाऊ पोलिसात भरती झाला नाही. यावेळी तिची फसवणूक झाल्याचे महिलेच्या लक्षात येताच तिने मानपाडा पोलिसांशी संपर्क साधत या भामट्याला अटक केली आहे.
मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये दोन दिवसापूर्वी एक महिलेने तक्रार दिली की त्यांच्या भावाला पोलीस विभागात भरती करून देतो असा एक इसम भेटला होता आणि त्याप्रकारे त्या महिलेने त्या आमिषाला बळी पडून त्या इसमास एक एक्क्याऐंशी हजार रुपये गुगल पे केले आणि पंचावन्न हजार रुपयाचा एक मोबाईल त्याच्या सांगण्यावरून त्यांना दिला. आणि मग ती महिला त्या पोलीस विभागाचं नेमणूकपत्र वगैरे यांची वाट पाहत असताना तो टाळाटाळ करू लागला तिला आणि त्यानंतर तिला लक्षात आलं की आता ही फसली गेलेली, मग त्यांनी पोलीस स्टेशनला आली आणि मग आम्ही त्याप्रमाणे एक तक्रार दाखल केली आणि आंधळे साहेबां ए पी आमचे डिटेक्शन ऑफिसर आहेत आंधळे साहेब, त्यांच्याकडे ही केस सोपवली आणि त्यामध्ये सदर हा जो फसवणारा इसम आहे, निकम नाव त्यांनी सांगितलं होतं, आणि मग गारडा सर्कल या त्या मानपाडा हद्दीमध्ये तो येणार असल्याचं त्या महिलेनेच आम्हाला सांगितलं होतं. त्याप्रमाणे सापळा रचला आणि तो माणूस मिळून आला. परंतु ज्यावेळेस आम्ही त्याला अटक केली त्यानंतर धक्कादायक माहिती अशी समोर आली की यापूर्वी त्याने असे गुन्हे केलेले आहेत आणि आता नजीकच्या काळामध्ये पोलीस भरती मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि अशा इसमांनी जर समाजामध्ये पोलीस भरती असे गैरमार्गाने होते असा प्रचार केला तर बरीच लोकं त्यात बळी पडू शकतात. परंतु आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की पोलीस भरती स्वच्छ अगदी प्रकारेच होत असते, कोणताही गैरप्रकार होत नसतो. तर समाजातील कोणत्याही घटकाने अशा फसवेगिरीच्या लोकांना बळी पडू नये असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.
आरोपीचे नाव काय सर?
आरोपीचे नाव आहे अरविंद अशोक निकम, छत्तीस वयाचा आहे, तो डोंबिवलीमध्येच राहणार आहे आणि यापूर्वी त्याने असे कोणाला फसवलेलं आहे का याचा आम्ही शोध घेत आहोत.
N T V news Marathi, Kalyan, Thane.